नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 7जानेवारी 2025. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 308 क्विंटल, कमीत कमी 5350, सर्वसाधारण 5730, जास्तीत जास्त दर 5801 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 75 क्विंटल, कमीत कमी 5385, सर्वसाधारण 6338, जास्तीत जास्त दर 6501 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 2 क्विंटल, कमीत कमी 6941 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 7563 क्विंटल, कमीत कमी 7105, सर्वसाधारण 7518, जास्तीत जास्त दर 7706 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते 15 आवक 65 क्विंटल, कमीत कमी 7378, सर्वसाधारण 7589, जास्तीत जास्त दर 7801 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 303 क्विंटल, कमीत कमी 4801, सर्वसाधारण 6350, जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 2 क्विंटल, जात नंबर 1, कमीत कमी 5400 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 36 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसाधारण 4700, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 23,726 क्विंटल, कमीत कमी 3777, सर्वसाधारण 4013, जास्तीत जास्त 4214 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.